हॅलो फ्रेंड्स, आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिका कोणत्याही पदाकरिता जर फॉर्म भरला असेल तर आपल्याला परीक्षेमध्ये महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम 1949 यावर प्रश्न विचारले जाणार आहेत. आपण 1000+ प्रश्नांची जी सिरीज घेऊन आलो आहोत त्यामधील हा व्हिडिओ क्रमांक 3 आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये देखील आपण महत्त्वपूर्ण प्रश्न या ठिकाणी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर कोणताही वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी सर्वात पहिला प्रश्न विचारण्यात आला आहे, नगरसेवक पदावर असताना बेकायदेशीर बांधकाम केल्यास कोणती शिक्षा होऊ शकते? ऑप्शन आहेत फक्त दंड, उर्वरित कार्यकाळासाठी अपात्रता, इशारा दिला जाऊ शकतो की तात्पुरते निलंबन केलं जाऊ शकतं. सपोज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत एखादा नगरसेवक निवडून आला आहे, परंतु लक्षात घ्या त्यांनी एखादं जर बेकायदेशीर बांधकाम केलं आहे, सपोज तो निवडून आला, त्याला 2 वर्ष आता कार्यकाळ त्याचा झाला आहे आणि आजची बाब निदर्शनास आली महानगरपालिकेच्या की त्यांनी बेकायदेशीर बांधकाम केलं आहे, तर त्याला कोणती शिक्षा होऊ शकते? तर लक्षात घ्या त्याला कोणती शिक्षा होईल, तर ऑप्शन क्रमांक बी, उर्वरित काळासाठी त्याला अपात्र केला जाईल, म्हणजे तो नगरसेवक म्हणून राहणार नाही. यानंतर पुढील प्रश्न, कलम 5 नुसार नामनिर्देशित नगरसेवकांची कमाल संख्या किती असते? ऑप्शन आहेत एकूण निवडून आलेल्यांपैकी 10% किंवा 10, जे कमी असेल ते. बी, एकूण निवडून आलेल्यांपैकी 20%. सी, निश्चित 10, कोणतीही मर्यादा नाही. तर लक्षात घ्या, काही जे नगरसेवक आहेत ते लोकांमधून निवडून दिले जातात, मॅक्झिमम नगरसेवकांतून निवडून दिले जातात, काही नॉमिनेट केलेले नगरसेवक असतात, तर त्यांची संख्या किती? तर जो अधिनियम आहे त्याच्या कलम 5मध्ये हे काय म्हणता येईल की इन्क्लूड केलेलं आहे. तर सांगा याचं योग्य उत्तर काय असेल? आपण देखील गेस करू शकता आणि खाली कमेंट करू शकता. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए, एकूण निवडून आलेल्यांपैकी 10% किंवा 10, जे कमी असेल ते इतके नामनिर्देशित म्हणजेच नॉमिनेटेड नगरसेवक असतील. या ठिकाणी नगरसेवक आणि नामनिर्देशित नगरसेवक यात फरक आहे. पुढील प्रश्न, कलम 4 नुसार खालीलपैकी कोणती महानगरपालिका प्राधिकरण नाही? स्थायी समिती, नियोजन समिती, वाहतूक समिती किंवा वॉर्ड समिती. तर हा विद्यार्थी मित्रांनो थोडी ट्रिकी क्वेश्चन आहे, या ठिकाणी खूप सारे विद्यार्थी मित्र चुकी करण्याची शक्यता आहे. तर कलम 4 नुसार खालीलपैकी कोणता महानगरपालिका प्राधिकरण नाही? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक बी, नियोजन समिती किंवा प्लॅनिंग कमिशन हे काय प्राधिकरण नाही महानगरपालिकेचं. बाकीचे जे आहेत जसे की स्थायी समिती, वाहतूक समिती किंवा वॉर्ड समिती हे जे आहेत ते महानगरपालिकेचे प्राधिकरण आहेत.
अजूनही प्रश्न बघायचे त्यापूर्वी छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. आपणाला महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम 1949, RTI act 2005, Maharashtra लोकसेवा हक्क अधिनियम 2015 यावर आधारित प्रश्न, शॉर्ट नोट्स हवे असेल आणि अधिनियमाचे PDF पाहिजे असेल तर 1300+ या ठिकाणी प्रश्न आहेत. प्राईज आहे 199. प्रत्येक याच्यावर तुम्हाला शॉर्ट नोट्स देखील भेटेल आणि अधिनियमाचे PDF भेटेल. पाहिजे असेल तर आपण 9356256037 यावर व्हॉट्सअप करू शकता किंवा हा जो कोर्स आहे तो तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू देखील परचेस करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. ॲप्लिकेशन थ्रू जर परचेस केलं तर प्राईज आहे फक्त 149 रुपये. आपण डिसाईड करा ॲप्लिकेशन थ्रू घ्यायचं की व्हॉट्सॲपद्वारे पाहिजे. तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिका संपूर्ण सिलेबसवर आधारित नॉन टेक्निकल मटेरियल आहेत. 19,000+ प्रश्न आहेत. प्राईज आहे 499. यामध्ये तुम्हाला सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, सर्व प्रश्नपत्रिका, full length test, TCS IBPS परीक्षेत विचारलेले प्रश्न, संगणक प्रश्न, पर्यावरण समस्या, वारसास्थळे, पर्यटन, ऊर्जा संवर्धन, मराठी व्याकरण प्रश्न, नोट्स, इंग्लिश ग्रामर, ॲप्टिट्यूड, त्यासोबत माहिती अधिकार, लोकसेवा हक्क अधिनियम प्रश्न, शॉर्ट नोट्स, अधिनियम PDF, Maharashtra municipal act 1000 प्रश्न, म्हणजे जे 199चं मटेरियल आपण बघितलं ते सुद्धा यामध्ये इन्क्लूड केलं आहे. पाहिजे असेल तर लगेचच व्हॉट्सॲप करा किंवा हा जो कोर्स आहे तो देखील तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू परचेस करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. ॲप्लिकेशन थ्रू जर परचेस केलं तर PDF file तर भेटतीलच, सोबत प्रत्येक टॉपिकवर तुम्हाला ऑनलाईन टेस्ट देखील त्या ठिकाणी भेटणार आहे. तर आजच तुम्ही परचेस करू शकता. यानंतर पुढील प्रश्न, पुणे वगळता इतर शहरांमध्ये न्यायाधीश म्हणून कोण मानले जाते? ऑप्शन आहेत जिल्हा न्यायाधीश, मुख्य न्यायदंडाधिकारी, लघुवाद न्यायालय न्यायाधीश की दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक डी, दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर यांना न्यायाधीश म्हणून मानले जाते. पुढील प्रश्न, आरक्षित वॉर्डांच्या फेर पालटासाठी रोटेशन निर्देश कोण देतात? ऑप्शन आहेत राज्य सरकार, मुख्य सचिव, महापौर की राज्य निवडणूक आयुक्त. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण देखील ह्या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करू शकता. तर आरक्षित वॉर्डांच्या फेर पालटासाठी रोटेशन निर्देश कोण देतात? तर ऑप्शन क्रमांक डी, राज्य निवडणूक आयुक्त. पुढील प्रश्न, अधिनियमानुसार अधिकृत आर्थिक वर्ष कोणते आहे? जानेवारी ते डिसेंबर, एप्रिल ते मार्च, जून ते मे की ऑक्टोबर ते सप्टेंबर? फायनान्शियल इयर कोणतं असतं? तर सोपा प्रश्न आहे, एप्रिल ते मार्च हे फायनान्शियल वर्ष आहे. पुढील प्रश्न, थेट निवडलेल्या जागांमध्ये महिलांसाठी आरक्षणाची मर्यादा किती असते? 25%, 33%, 40% की 50%?
तर लक्षात घ्या, थेट निवडलेल्या जागांमध्ये महिलांसाठी आरक्षणाची मर्यादा आहे 50% इतकी. पुढील प्रश्न, महानगरपालिका बरखास्तीनंतर कोणत्या परिस्थितीत निवडणूक घेणे आवश्यक नाही? ऑप्शन आहेत महापौर राजीनामा देतो, कार्यकाळ संपतो, उर्वरित कालावधी 1 वर्षांपेक्षा कमी, उमेदवार उपलब्ध नाही. तर लक्षात घ्या, महानगरपालिका बरखास्त झाली परंतु आता निवडणूक घेणे शक्य नाही, आवश्यक नाही. का? कारण की जर उर्वरित कालावधी हा जर 1 वर्षापेक्षा कमी असेल तर पोटनिवडणूक घेण्याची काहीच गरज नाही, डायरेक्ट निवडणुका या ठिकाणी होतील. त्यामुळे ऑप्शन क्रमांक सी या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. पुढील प्रश्न, अधिनियमानुसार व्यापारी या व्याख्येत कोण येत नाही? ऑप्शन आहेत लिलावकर्ता, स्वतःचा माल विकणारा शेतकरी, दलाल व मध्यस्थ की केंद्र व राज्य सरकार. हा थोडा ट्रिकी क्वेश्चन आहे. आपल्याला वाटत असेल केंद्र किंवा राज्य सरकार, तर लक्षात घ्या केंद्र व राज्य सरकार देखील त्यांचे काही बिझनेस असू शकतात, ते देखील व्यापारी या व्याख्येत येतात, परंतु स्वतःचा माल विकणारा शेतकरी हा या व्याख्येत येत नाही. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी. तसेच विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न बघायचा आहे, त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि शक्य असेल तर खाली thank you comment करा. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो आपला व्हॉट्सअपचा ग्रुप दिला आहे त्याला देखील आपण जॉईन करू शकता, ज्यावर एक्झामच्या नोटिफिकेशन तसेच मटेरियल प्रोव्हाइड आपण करत असतो. पुढील प्रश्न आहे, कलम 3 नुसार महानगरपालिकेच्या स्थापनेसाठी मोठ्या नागरी भागाची अधिसूचना कोण काढतो? ऑप्शन आहेत संसद, सर्वोच्च न्यायालय, राज्यपाल की राज्य सरकार. तर याचं योग्य उत्तर काय आहे? तर कलम 3 नुसार महानगरपालिकेच्या स्थापनेसाठी मोठ्या नागरी भागाची अधिसूचना राज्य सरकार काढते. यानंतर पुढील प्रश्न, नगरसेवक अपात्रतेसंबंधी वाद न्यायालयाकडे कोणत्या कलमांतर्गत सोपवतात? ऑप्शन आहेत कलम 10, कलम 11, कलम 12 की कलम 13. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक सी, कलम 12. पुढील प्रश्न, नामनिर्देशित नगरसेवकाला काय अधिकार नाही? ऑप्शन आहेत समिती बैठकीस उपस्थित राहणे, महानगरपालिका बैठकीत मतदान, वार्ड समितीत सेवा देणे की जनतेची सेवा करणे. तर याचं राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, महानगरपालिका बैठकीत मतदान करण्याचं त्यांना अधिकार नाहीत. यानंतर पुढील प्रश्न, मागासवर्गीयांसाठी आरक्षणाची कमाल टक्केवारी किती असते? ऑप्शन आहेत 15, 33, 27 की 50.
तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 27%. पुढील प्रश्न बघूयात. 2024 सुधारणेनुसार प्रत्येक वॉर्डमध्ये किमान आणि कमाल नगरसेवक संख्या किती असते? 2 ते 6, 1 ते 4, 3 ते 5 की 4 ते 6? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक सी, 3 ते 5. तर विद्यार्थी मित्रांनो, हे जे मटेरियल आहे नॉन टेक्निकल, हे तर नक्कीच परचेस करा. तसेच टेक्निकल पदांकरता देखील आपल्याकडे मटेरियल आहेत. उद्यान अधीक्षक निरीक्षक, लॅब टेक्निशियन, फार्मासिस्ट, लेखापाल, कनिष्ठ अभियंता स्थापत्य यांत्रिकी, X-ray technician, staff nurse, physiotherapist आणि ड्रायव्हर या सर्वांसाठी मटेरियल आहेत. हे देखील आपण घेऊ शकता. टेक्निकल प्लस नॉन टेक्निकल सोबत जर घेतलं तर तुम्हाला डिस्काउंट प्रोव्हाइड केला जाईल. अधिकच्या माहितीसाठी 9356256034 यावर व्हॉट्सअप करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणाला भेटेल. Thank you.